पंचकन्यांपैकी एक अहिल्या ही निर्दोष होती आणि महर्षी गौतम यांनी तिला सत्य न कळता शाप दिला, हे धांदात खोटे आहे. चला तर आज आपण या घटनेचे सत्य जाणून घेणार आहोत. आजच्या समाजात वाल्मिकी रामायणापेक्षा रामचरितमानस जास्त लोकप्रिय आहे, पण मूळ सत्यग्रंथ हा वाल्मिकी रामायण आहे. इंद्र गौतम ऋषींच्या वेशात आला, त्यामुळे अहिल्या त्याला ओळखू शकल्या नाहीत, ही सर्वस्वी चुकीची समजूत आहे. अहिल्याचा जन्म स्वतः ब्रह्मदेवापासून झाला होता, त्यामुळे साधे वेश बदलून कोणी तिला फसवू शकेल ही गोष्ट तर्कहीन आहे हे लगेच लक्षात येते. वाल्मिकी रामायणातील बालकांडामधील सर्ग अठ्ठेचाळीस यांत अहिल्याची कथा महर्षी विश्वामित्र श्रीरामांना सांगतात. त्यात स्पष्टपणे लिहिले आहे की मुनिवेक्षं सहस्त्राक्षं विज्ञाय रघुनंदन मतिम चकार दुर्मेधा देवराज कुतूहलात. अर्थात जेव्हा इंद्र ऋषी गौतम यांच्या वेशात आला आणि अहिल्येला भेट दिली, तेव्हा अहिल्येला त्याला पाहिल्या क्षणी समजले की तो तिचा नवरा नाही, पण देवराज इंद्र स्वतः तिच्याशी जवळीक करीत आहेत हे समजल्यानंतर अहिल्येने सर्व काही जाणून देखील फक्त कुतूहलापोटी त्याचा प्रस्ताव स्वीकारला. त्यानंतर ती शापग्रस्त झाली वगैरे कथाभाग पुढे रामायणात आलेला आहे. अधिक माहितीसाठी सर्ग एकोणपन्नास देखील आपण वाचू शकता. तर मग मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची अहिल्याची ही कथा? अशाच सत्य गोष्टींसाठी आपल्या Swanandadham या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.